आपल्या भारत देशाची व्याख्या ही प्रभू श्री रामचंद्रांशिवाय परिपूर्ण होऊ शकत नाही. काय राम नामाची ताकद होती हो. राम म्हणजे तेज, राम म्हणजे तत्व, राम म्हणजे तर्क, राम म्हणजे तितिक्षा, राम म्हणजे तारुण्य, राम म्हणजे तलवार. काय राम नामाची ताकद होती ऐका ना. राम म्हणजे भक्तांचा तारक, दुर्जनांचा मारक आणि सत्याचा धारक म्हणजे प्रभू श्री रामचंद्र. ऐका ना, काय सुरुवात होती दिवसाची. सकाळी सकाळी माणूस उठला, मंदिरामध्ये गेला, गेल्याच्या नंतर बाहेर येताना मित्र भेटला. सुरुवात कुठून कुठून झाली तर राम राम, रामापासून सुरुवात झाली. विचार जर केला आपण तर माणूस मेल्याच्या नंतर, माणूस गेल्याच्या नंतर शेवट कशाने होतो तर रामाने शेवट होत असतो. म्हणजे मला सांगायचं काय की रामाने सुरुवात होते परंतु रामानेच शेवट होतो. ऐका, विचार जर केला वारकरी संप्रदायाचा मुख्य देव कोण आहे? भगवान पांडुरंग परमात्मा हा वारकरी संप्रदायाचा मुख्य देव आहे. परंतु ऐका, जरी विचार केला तर भजनाची सुरुवात कशापासून होते? रामकृष्ण हरी म्हणजे रामापासून सुरुवात होते. शेवट कशापासून होतो? ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम म्हणजे रामापासून शेवट होतो. दुःख एवढंच आहे की मध्ये राम आठवत नाही. काय दुःख होतं, काय संकट होते माझ्या प्रभू श्री रामचंद्रांच्या जीवनामध्ये. ऐका, तर ज्यावेळेस प्रभू श्री रामचंद्र वनवासाला निघाले, अयोध्यावासींनी प्रश्न विचारला, प्रभू तुम्ही हसताय का? तुम्हाला वनवासाला जायचंय तरी तुम्ही हसताय का, हसत चाललात? त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रांनी उत्तर दिलं, अरे मी जर मागे बघून रडलो तर माझे वडील म्हणतील की बाबा माझ्या शब्दावर हा वनवासाला निघालाय, परंतु कसा निघालाय, रडत निघालाय, म्हणून मी मागे बघून रडू शकत नाही, म्हणून मी हसतोय. मी जर वर बघून रडावं तर सूर्यदेव म्हणेल की माझ्या वंशात रडका राजा जन्माला आला, म्हणून मी वर बघून रडू शकत नाही. मी जर खाली बघून रडलो तर धरणी माता म्हणेल की मला रडका जावई मिळालाय, म्हणून मी खाली बघून देखील रडू शकत नाही. समोर बघून जर मी रडलो ना तर रावण म्हणेल की हा माझ्याशी युद्ध करायला येतोय पण रडत येतोय, म्हणून मी पुढेही बघून रडू शकत नाही, म्हणून मी रडणार कसा, म्हणून मी हसतोय. म्हणजे मला सांगायचं काय की देवी देवतांना देखील दुःख संकट यातना चुकल्या नाही, मग तुम्ही आम्ही तर सामान्य माणसं आहोत.